감사다 पुढचं पाऊल पुढची पायरी म्हणजे अर्थात आजचा हा ट्रेलर लॉन्च आजच्या या ट्रेलर लॉन्चला आपल्याला विशेष अतिथी लाभलेले आहेत ला अर्थात तुम्ही पाहिलं की आपल्याकडे दी एव्हरग्रीन अप टू द ब्युटिफुल तनुजा जी आलेल्या आहेत जर हा काय त्यांचं आपण स्वागत करूया आणि त्यांच्या अभिनयाचा वारसा पुढे घेऊन जाणाऱ्या ज्यांचे आपण सगळेच फॅन आहोत काजोलजी पण आलेले आहेत आई या विषयावर अनेक चित्रपट कथा नाटक कविता असं बरंच काही आपल्याला पाहायला मिळतं वाचायला मिळतं बघायला मिळतं आणि त्याच्यामुळे आपण अधिक समृद्ध होतो थोडक्यात प्रत्येक संवेदनशील माणसाला आई हा विषय कायमच खुणवत असतो अशाच काहीशा जाणिवेतून लेखक दिग्दर्शक क्षितिज पटवर्धन याला आई आणि मूल या नात्यावर चित्रपट करावासा वाटला तर ह्या चित्र या चित्रपटाबद्दल बोलण्यासाठी मी स्टेजवर आमंत्रित करते लेखक दिग्दर्शक क्षितिज पटवर्धन यांना क्षितिज सर्वात आधी कॉंग्रॅच्युलेशन म्हणजे तू नाटक तर ह्याच्या आधी दिग्दर्शित केलेलंच आहेस पण चित्रपट हा तुझा पहिला आहे एवढं डेब्यू डिरेक्टर सो कॉंग्रॅच्युलेशन फॉर दॅट थँक्यू थँक्यू आणि तुझ्या पहिल्या चित्रपटासाठी तुला हा आई आणि मूल हा विषय घेण्याचं कारण काय का असं वाटलं सगळ्यात आधी थँक्यू सो मच तुम्ही सगळे इथे एवढ्या मोठ्या संख्येने आलात काजू मॅम आणि तनुजाजी तुमचे खूप खूप आभार कारण हा सिनेमा एका अत्यंत कणखर स्वाभिमानी आणि स्वतंत्र अशा आईबद्दल आहे आणि तुम्ही दोघेही ते रिप्रेझेंट करतात सो थँक्यू सो मच तुम्ही या सिनेमाचे पहिल्या एक गंमतशीर गोष्ट अशी आहे की गेल्याच वर्षी मी अजय सरांचा सिंह मागे हा मी लिहिला होता आय वॉज अ राईटर ऑफ दॅट फिल्म आणि आज तुमच्या हातनं हे ट्रेलर होतं सो so इट्स अ इट्स अ बिग मोमेंट फॉर मी आणि कमिंग uh, बॅक टू द सब्जेक्ट कायम आपल्या जगामध्ये सगळ्या गोष्टींचं प्रेरणास्थान हे आई असतं आपण प्रत्येक गोष्ट करताना पहिले जी गोष्ट केली ती आईचा आशीर्वाद घेतो तर मला कायम असं वाटायचं की पहिली जी गोष्ट आहे आपण दिग्दर्शक म्हणून सांगणारी ती जगातल्या सगळ्यात जुन्या नात्याबद्दल असली पाहिजे जे आई आणि मुलाचं नात आहे पण ते जगातल्या सगळ्यात ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी बद्दल पण असली पाहिजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे सो ए आय विरुद्ध ए आय असा सामना या सिनेमात बघायला मिळणार आहे आणि त्याचं उत्तर काय निघतं हे प्रेक्षकांना पाहायला मिळणार तू आता म्हणालास तस की तुला दरवेळा तुझ्या कृतीतून काहीतरी नवीन द्यायचं असतं मा या चित्रपटामध्ये सुद्धा काही अनेक नवीन गोष्टी आहेत त्याच्याबद्दल थोडस या चित्रपटामध्ये माझे सगळे अत्यंत लाडके आवडते कलाकार आहेत रेणुका आहे रुता आहे अभिनय आहे निर्मिती सावंत एका खास भूमिकेत आहेत पण पहिल्यांदा मराठीमध्ये यात असं एक पात्र आहे जे सजीव नाहीये तरीही सजीव आहे तर ते काय आहे ते तुम्हाला ट्रेलर मध्ये पाहायला मिळेल आणि अमेय पांगारकर यांची संपूर्ण ची टीम ही गेले दीड ते दोन वर्ष ते पात्र उभं करण्यात मेहनत किती आणि आयम शुअर जेव्हा ते येईल तेव्हा लोकांना ते नक्की बघायला आवडेल आणि आज आपण ट्रेलर लॉन्च करणार आहोत तर दिस इज यु नो अवर इन्व्हिटेशन टू दी ऑडियन्स की हा ट्रेलर बघून लोक चित्रपट बघायला येतात तर त्याच्याबद्दल काहीतरी सांग म्हणजे ह्या ट्रेलर मध्ये आय नो आय डोंट यू डोंट वॉन्ट रील यू डोंट टेल बट मला एवढंच वाटतं की आम्ही नेहमी प्रत्येक प्रमोशनला असं लोकांना विचारलं होतं की तुम्ही तुमच्या आई सोबत पाहिलेला शेवटचा पिक्चर कुठला आणि त्यातल्या खूप लोकांनी त्यांना बोलता आलो नाही मग दहा वर्ष वीस वर्ष अशी खूप वर्ष निघून गेली तर मला असं वाटतं उत्तर ही एक अशी फिल्म आहे जी तुम्ही आई सोबतही बघू शकता आणि आईसाठीही बघू शकता थँक्यू थँक्यू मनाला अतिशय भावणाऱ्या या ट्रेलर नंतर मी मंचावर आमंत्रित करते आजच्या आपल्या विशेष अतिथी तनुजा जी आणि काजल मला असं वाटलं का जे हे ह्या फिल्मचं जो नाव आहे ते फार महत्वाचं आहे कारण काय आपण जिथे जातो तिथे उत्तरच मागतो ना ते आईचं असो का वडिलांचं असो का पोरांचं असो इट्स व्हेरी टचिंग नेम अँड आय विल कॅफेटली गोन सीट थँक्यू Zunek Krishna, you have you know you've been a working woman and you have also raised, raised uh, two girls at the same time. So how was your relationship with your daughters? Oh, I fought all the time. hundred <laughs> yeah, percent. I was an angel. <laughs> I don't remember one time when I've not listened to you that's what everybody tells me anyway <laughs> i have no answer for that <laughs> really, I mean to, I, I, it depends on whether you guys are going to believe the mother or you're going to believe the child <laughs> <laughs> depends on you so i'm you taking thinking... your mother that हर किसी uh, माँ बाप और बच्चों के साथ ये झगड़ा जरूरी भी है क्योंकि अगर हमारा झगड़ा हो तो ही हमें ये लगता है कि हाँ हमने एक वी हैव रेज्ड अ माइंड that argues with us that has a has a point of view that's their own so we have done well in teaching our children to think for themselves so when they argue with you i, mean, I at least i would like to look at it as a compliment <laughs> 100%. When, when i've done my job well Mom, i never argued with you Mom. you did all the time that's why i'm telling you that it's very important yeah, <laughs> can we have another argument <laughs> आणि हा ट्रेलर तुम्हाला कसा वाटला ह्या चित्रपटाबद्दल मला खूप खूप आवडला आणि तेच मी मम्मी पण सांगत होती मला इथेच बसून मला ही पिक्चर बघायची आहे सो आय वज जस्ट थिंकिंग अबाउत त्याला व्हिज सिंकिंग अ द ॲक्च्युअल होल थिंग अबाउट हाऊ टू टेकअर इन टू द थिएटर मेक अ वॉच द फिल्म सो आय वज थिंकिंग अबाउट ऑल दॅट पण मला आय आय लव्ह दी आयडिया दॅट देअर इज इट्स अ व्हेरी इट्स अ इट्स अबाउट लाईक ही सेड a junior relationship it is it has got ai in it and uh, it, it talks about technology also and it talks about a very very uh, interesting topic actually which in today's day and age we are all thinking about which is how technology is going to affect us and uh, whether it will affect how it will affect humanity and relationships so i think uh, that's a really really important topic and i'm really really happy that we're here Thank to you. inaugurate a film like this, thank you, thank you so much. Thank you. Mayur uh, Ari request to please Rangaman And I, I just like to say one last thing. I don't think anybody can play a character like a typical mother better than Renuka. There's no one better than her. I cannot imagine a, a, you know, a character who's like, I can't imagine anybody in her place, really. रेणुका ते तू वेचून भूमिका करतेस मला माहिती सुरुवातीपासून त्यामुळे हा चित्रपट तू निवडलास आणि ह्याच्यातली तुझी भूमिका त्याच्याबद्दल किसा ह्या चित्रपटांनी मला निवडलं म्हणजे क्षितिजनी मला निवडलं आणि त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद त्याचे आणि कसं आहे की हे चित्रपट जेव्हा त्यांनी मला ऐकवलं तेव्हा खूप कोविडच्या आधीचा काळ होता आणि तेव्हापासून त्या त्याची हा चित्रपट तेव्हापासून तयार आहे तेव्हा माझं मूल वेगळं होतं पण म्हणतात ना मुलं बदलतात आई तशीच असते त्यामुळे मी राहिले मूल बदललं आता माझा मुलगा अभिनय पण मला खूप आनंद आहे की मी एकतर ह्या चित्रपटात क्षिद्धीचं पदार्पण आहे दिग्दर्शक म्हणून मी तो इतका संवेदनशील लेखक आहे आणि दिग्दर्शक पण फार चांगलं आहे ते आता लोकांना बारा तारखेला कळेल पण आम्हाला आधीच कळलं आहे त्याच्याबरोबर काम करून त्यामुळे खूप सुंदर अनुभव होता आणि खरंच आजची गोष्ट एका अशा नात्याची जी आधी काळापासून आहे आणि तरीही ती खूप आजची गोष्ट आहे आजचे मुलं तुटक वागतात अनेकदा आणि त्याचं त्यांचं आणि त्यांच्या आईबरोबर फार असा सुसंवाद होत नाही अनेकदा तर त्याबद्दलचे जे काही प्रश्न आहेत खूप त्याबद्दलचं उत्तरही सापडेल मला वाटतं मुलांना खूप उत्तरं सापडतील आणि त्यांना लक्षात येईल का आईला माहीत असत <laughs> मी चित्रपटाची ताकास त्यांनाही रंगमंचावर येण्याचे विनंती करते अभिनय बेर्डे ऋता दुर्गुळे आणि आणि ऋता मला आई म्हणते आणि या या फिल्म मध्ये तुला क्षितिजने डिरेक्ट केले पण तू सुद्धा काजोलजींना डिरेक्ट केलंय तर त्याच्याबद्दल काहीतरी तू सांग त्याच्याबद्दल काजोलनी सांगायला पाहिजे आम्ही हसण्या हसण्यामध्ये हा चित्रपट केला असं मी म्हणेन फुल्ली फुल्ली आमच्या फिल्म मध्ये हाऊ मेनी विमेन डिड वी हॅव इट वी हॅड अ लॉट ऑफ विमेन इन इट सो इट वॉज ऑल अबाउट All about women from Tanviyazmi to me. You can you imagine Tanviyazmi, me and her on the set together? I mean, I you know, nobody had any place to talk only after that. So we have cracked so many jokes, we have done everything possible that uh, we have spoken about feminism and spoken about uh, all that, yeah, about everything, the whole gamut. आणि आमच्या फिल्मचा जो टॉपिक होता दॅट वॉज ऑल्सो अबाउट मदर डॉटर रिलेशनशिप मदर थ्री जनरेशन ऑफ व्युमेन रिअली सो इट वॉज इट वॉज रिअली रिअली वेरी वेरी लाईक ते से ना दॅट द गायज ऑलसो इन द रूम वर रिलेटेड लाईक अभि मूव बंद रखनास जग पे मू खोल जरूर ही नाही आहे थँक्यू वेरी मच फॉर कमिंग युअर अँड ग्रीसिंग दिस ओकेजन दिस इज अ गुड मोवंट फॉर ऑल ऑफ एस टू क्लिक फोटोज विथ द टीम सो आय स्टेप डाऊन एन टेक द बाईक सोल आणि आपण अख्ख्या टीम बरोबर एक छान फोटोज घेऊया ऑल द मीडिया बी स्टार्ट कर प्लीज बारा डिसेंबरला उत्तर हा चित्रपट रिलीज होणार आहे झी स्टुडिओज आणि जॅकपॉट एंटरटेनमेंट निर्मित क्षितिज पटवर्धन लिखित दिग्दर्शित उत्तर पॉप्युलर डिमांड अभिनय तुझ्याशी आणि ऋताशी पण आम्हाला गप्पा मारायच्या आहेत तर तुमच्या दोघांशी पण आम्ही एक एक थोडस बोलू इच्छितो की या चित्रपटाचा एक्सपिरियन्स कसा होता एक्सपिरियन्स अर्थात कमाल होता कारण आय थिंक कुठेतरी एक अभिनेता म्हणून मला ग्रोथ खूप छान मिळाली या सिनेमामुळे आणि शिथिल सरांसोबत आधी नाटक केलं होतं आता सिनेमा सो तशी एक कॅरेक्टर ग्रोथ नव्हती कारण त्याच्यात मी दहा वर्षाचा होतो यात मी एकवीस वर्षाचा आहे सो ती तशी पण मला मिळाली आणि मला रेणुकादाई आणि काम करायचं होतं आणि कॅरेक्टर जेन्झी होतं खूप रिअलिस्टिक ग्राउंडेड पोर्ट्रेयल ऑफ अ जेन्सी आहे फिल्म मध्ये त्यामुळे अशा प्रकारे कधी कुठल्या त्या वयोगटातल्या त्या जनरेशनच्या मुला मुलगा किंवा मुलीला दाखवलेला नाही तसं आम्हाला दोघांना दाखवलं या सिनेमामध्ये

आणि uh, मला असं आलं की ते प्रत्येक वेळी कुठलंही काम बघून ही अस नो की यु नो हे कसं झालंय काय झालंय तर ते मला असं वाटतं की समोरच्याला कामाची पावती देणं uh, ते खरंच खूप म्हणजे हे खूप मोठं मन लागतं हे करायला तर आय हॅव बीन अँड ही हॅज ऑलवेज सपोर्टेड मी सगळीकडे आणि जेव्हा त्यांची फर्स्ट फिल्म आहे आणि ते असं म्हणाले की असं असं करतोय तर तुला आवडेल का क्षिप्रा करायला तर डेफिनेटली आणि आणि ऑल्सो विषय म्हणजे मला असं होतं की रोज आईला खूपच ग्रँडेड भरलं जातं तर ह्या निमित्ताने अशी एक फिल्म केली आहे ज्याने तिला एक्झॅक्टली कळेल की आम्हाला तिच्याबद्दल काय वाटतं कारण बऱ्याचदा मला असं होतं की ती एकमेव व्यक्ती असते जिला आपण कधीच सांगत नाही की आपल्याला काय वाटतंय आपण जस्ट गुरु करतो की ती आहे बट हे सगळ्या आयांसाठी ही पूर्ण फिल्म सग सगळ्या आयांसाठी अँड आय एम व्हेरी शुअर की ह्याच्यानंतर आई मुलामधलं किंवा आई मुलीमधलं अंतर थोडं कमी होईल ओके थँक्यू व्हेरी मच बारह दिसंबर ला हर हाँ चित्रपट उमेश सर जी स्टूडियोज तो हर बार बेहतरीन फिल्म्स देता ही है, है हमको और इस बार उत्तर ये फिल्म आने वाली है तो प्लीज इसके बारे में आप बताइए इस साल यदि देखेंगे तो मराठी में हम लोगों ने आता लेके आए थे ऑडियंस के लिए उसके बाद दशाथ आ रही, रही है हमारे लिए मराठी के लिए मराठी डिवीजन के लिए वेश के आने के बाद बहुत अच्छा रहा है ये साल एंड ऑल द बेस्ट एंड थैंक यू वेरी मच फॉर मेकिंग अस अ पार्ट ऑफ दिस आई वॉच द मूवी एंड इट इज़ वेरी हार्ट वार्मिंग वेरी इमोशनल एंड दिखता है कि सिंसियरिटी और ऑनेस्टी से बनाया गया है एंड आई एम होपफुल कि ऑडियंस को अच्छा लगेगा और हम उनकी सर आता थांबायचं नाही हे जवळजवळ झीचा ब्रीद वाक्यात झालेला आहे आणि बॅक टू बॅक फिल्म येत आहेत प्रत्येक वेळेला वेगळा विषय वेगळी मांडणी वेगळा दिग्दर्शक आणि एक गोष्ट मात्र कॉमन आहे की इट्स अ हिट फिल्म इट्स अ गुड फिल्म तर ह्याचं रहस्य काय आणि मग उत्तर हा चित्रपट जो सिलेक्ट झालेला आहे तुम्ही केलाय त्याच्याबद्दल पण सांग

म्हणजे क्षितेज मला ही जबाबदारी मिळाल्यानंतर पहिल्या दोन तीन महिन्यातच भेटायला आलेलं आणि मला मला विचार करायचा आहे आणि सी स्टुडिओबरोबर करायचं आहे म्हणून तुला काय करायचं आहे त्यांनी चार पाच वेळी ऐकवल्या आणि आम्ही उठलो अर्ध्या तासात मला वाटतं म्हणजे असं आपण करूया मग आणि त्याला ते आय सपोज देर इज अ प्रॉपर प्रोसेस ऑफ ग्रीन लाईटिंग प्रोजेक्ट आणि तसं काही झालं नाही आम्ही पहिल्याच मिटिंगमध्ये ते केलं आणि मला असं वाटतं चित्रपटाच्या बाबतीत आणि फर्स्ट टाईम डायरेक्टरच्या बाबतीत ना आपण भरोसा म्हणजे विश्वास ठेवतो एक प्रोड्युसर म्हणून एक इंट्युशन आणि बरंच अनसेट यू राईड ऑन दॅट लॉट आणि खूप बरं वाटतं जेव्हा तो विश्वास सार्थक की ठरवला जातो आणि म्हणजे मी पहिल्यांदा पहिल्यांदा इंटरव्ह्यूला त्याला घट्ट मिठी मारलेली मी स्वतः पिक्चर आई मला वाटतं खूप वर्षांनी बघणार आहे या चित्रपटातली आई गावी जाते माझी आई गावाहून मुंबईला येणार आहे तर सो सो दिस इज दिस इज गोईंग टू बी एन ओडी टू ऑल द मदर्स सो इट्स अ वेरी इमोशनल थिंग अँड आय एम हॅपी टू बी पार्ट ऑफ दिस प्रोजेक्ट वी आर ऑल्सो व्हेरी थँकफुल टू झी स्टुडिओज फॉर कॉन्स्टंटली बॅकिंग मराठी सिनेमा मयूर प्रोड्युसर म्हणून ऑफकोर्स आता आम्ही एडिटर म्हणून ओळखतोच तो पण प्रोड्युसर म्हणून ही हे पहिल्यांदा होत आहे करतो आहे तर कशाला काय झालं कशामुळे इथे यावं असं वाटलं का करावं असं वाटलं सांगितलं की एक अर्ध्या तसं सगळं ते फायनल झालं तसंच एक तीन वर्षापूर्वी जेव्हा क्षितिश भेटला होता त्यांनी वाचली होती स्क्रिप्ट तसं झालं की स्क्रिप्ट वाचल्या वाचलं की क्षितिश आपल्याला करायचं कधी करू काय करू माहिती पण आपल्यालाही करायचं तेव्हाच ठरलं होतं आणि खरं तर हा विषय आईबद्दलचा उचला पाहिजे म्हणजे जे मला फील झालं ते सगळ्यांना फील झालं पाहिजे असं मला खूप वाटलं आणि खरं तर तिथनंच इनिशिएट झालं आणि म्हटलं आपण एकत्र सगळं फील करूयात